राज्यातील सर्व नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार असून याबाबत मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं आदेश दिले आहेत. पूर्वीच्या कार्यक्रमानुसार आज होणाऱ्या मतदानाची मतमोजणी उद्या तीन डिसेंबरला होणार होती. त्याविरोधात एक याचिका दाखल करण्यात आली होती. यावर झालेल्या सुनावणीमध्ये दोन्ही टप्प्यातील मतदान पूर्ण झाल्यानंतर एकवीस डिसेंबरला एकत्रित मोजणी करण्याचा आदेश कोर्टाकडून देण्यात आलाय. बऱ्याच ठिकाणी आज मतदान होत असून या निवडणुकांचा निकाल उद्या जाहीर होणार होता. मात्र काही नगर परिषदांच्या निवडणुका लांबणीवर पडल्यानं आता निवडणूक निकालही पुढे ढकलण्याचा निर्णय मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाकडून देण्यात आलाय. राज्य निवडणूक आयोगानं जिल्हा कोर्टात अपील प्रलंबित असलेल्या किंवा मग नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ न मिळालेल्या ठिकाणी निवडणुका वीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकलल्यात आणि त्यामुळे या निवडणुकांसाठी मतदान झाल्यानंतर एकवीस डिसेंबर रोजी मतदान झालेल्या सर्व नगरपरिषद नगरपंचायतींचे निकाल जाहीर होतील अशी माहिती समोर येते.